हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज ना मी एका सलॉनला व्हिजिट करते आणि यासाठी खूप जास्त ऊन आहे आणि या उन्हात ना स्किन, हेअर खूप खराब होते. आता आमचं कामच असं असल्यामुळे आम्ही रोज उन्हात असतो आणि उन्हात असल्यावर आम्हाला स्किन केअर करणं तेवढं शक्य होत नाही. जेवढी काळजी घेता येते तेवढं आम्ही घेतो, पण या सगळ्यामुळे ना हेअर आणि स्किन खूप खराब होते. त्यामुळे आज मी सेल्फ केअर म्हणून, सेल्फ लव्ह म्हणून एका सलॉनला व्हिजिट करणार आहे, ज्याचं नाव आहे Anagha's Salon आणि Academy. सो इथे मी जाणार आहे आणि त्यांच्याकडची सर्व्हिस बघणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, यांच्याकडे भरपूर साऱ्या सर्व्हिसेस तुम्हाला एकाच सलॉनमध्ये मिळतात. ही अकॅडमीसुद्धा आहे. जर तुम्हाला शिकण्याची आवड असेल या सगळ्या सर्व्हिसेस, तर तुम्ही तिकडे येऊन शिकूसुद्धा शकतात. आयलॅश एक्सटेन्शन्स असू देत, मग परमनंट मेकअप असू देत, हायड्रा फेशियल असू देत, कोरियन फेशियल असू देत, सगळं सगळं तुम्ही इथे करू शकतात. सुंदर असं त्यांचा रिव्ह्यू आहे गुगलवर. तर हे सलॉन मला कसं सापडलं, तर मी गुगलवर सर्च केलं होतं best salon in Navi Mumbai. So मला यांचं पहिलंच सलॉन मिळालं आणि त्यांच्या सलॉनला 4.8 स्टार आहेत. त्याच्यामुळे मी इथे जायचं ठरवलेलं आहे. यांच्याकडची सर्व्हिस, क्लिनिंग, हायजेनिक सगळं सगळं खूप छान आहे. हायजीनच्या बाबतीत हे खरंच क्लिनिक बेस्ट आहे. मी स्वतः जाऊन बघून आलेली आहे. खूप छान काळजी घेतली जाते, ट्रीट खूप छान केलं जातं. सो एकदम फॅमिली फ्रेंडली असं हे सलॉन आहे आणि याचबरोबर ना कॉस्ट खूप स्वस्त मस्त दरात आहे. ऑफर्सच्या बाबतीत बोलायचं झालं तर जूनपासून यांच्याकडे खूप सारे ऑफर्सही सुरू होणार आहेत आणि रिझनेबल आहे हे सलॉन. तर जर तुम्ही जुईनगरमध्ये असाल तर या सलॉनमध्ये नक्की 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 या. मेकअपच्या, हेअरच्या सगळ्या सगळ्या सर्व्हिसेस तुम्हाला इथे खूप छान दिल्या जातात. बरं, आता या सलॉनला कसं यायचंय, तर तुम्हाला सगळ्यात आधी ना नवी मुंबईमध्ये जुईनगरला यायचंय. जुईनगरवरनं ना वॉकिंग डिस्टन्सवर आहे. सेक्टर 23 रोडला तुम्हाला यायचंय. स्टेशनवरनं तुम्ही सेक्टर 23 रोडला सरळ सरळ आलात ना, मॉन्जिनीसच्या लाईनमध्ये यायचंय. राईट हँड साईडला सर्कल हा दिसतोय, त्याच्यासमोर अगदी मॉन्जिनीस आहे. त्याच लाईनमध्ये तिसरा सलॉन आहे. याचबरोबर जर तुम्ही गुगल मॅपचा वापर केला तर सुद्धा इझी जाईल. खूप सोपं आहे येण्यासाठी, वॉकिंग डिस्टन्सवर आहे स्टेशनपासून. अगदी कळत नसेल तर ऑटोने तुम्ही 26 रुपयामध्ये इथपर्यंत पोहोचू शकतात. तर आता आपण अनघा सलॉनमध्ये जाऊयात आणि त्यांच्या सगळ्या सर्व्हिसेस काय काय छान छान आहेत ते सगळं बघूयात. चला या.
तर अनघा ना, माझी स्किन खूप डॅमेज होते. आता आमचं रुटीनच असं तू बघत असशील की शूटच्या निमित्ताने मी खूप बाहेर असते आणि स्किन, हेअर खूप खूप डॅमेज होतात.
हं. हं.
तर मला असं काहीतरी हवं आहे ना, एकतर खूप जास्त काम, तणाव आणि ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे ना एकतर स्ट्रेस रिलीफ व्हायचं आहे, एकदम शांत होऊन जायचं आहे.
हं, हं, हं.
आज मला थोडं रिलॅक्स हवं आहे बॉडीला, ते पण हवं आहे आणि थोडंसं टॅनिंग वगैरे पासून मी काही छान होत असेल तर ते पण हवं आहे. काय करू हं.
सायली, आपण एक काम करूया. तुझी स्किन मी आता बघितली, तर तुझ्या स्किनसाठी ना एक तर तुला स्ट्रेस रिलीफ व्हायचा आहे, तर आमचा प्रोफेशनल कॅटेगरीमधला फेशियल जो आहे तो तुला करूया.
हं. हं. हं.
तो आपण हायड्रा फेशियल सोबत करणार आहोत, म्हणजे हायड्रा मशीनसोबत.
हं.
आणि त्याच्यामध्ये तुला हाताच्या पामला मसाज, फीटला मसाज, बॅकला मसाज मिळेल. तर तू इवन हेडला पण मसाज मिळेल फेशियलमध्येच.
फेशियलमध्येच? हा असतो असं फेशियलमध्ये पण?
येस, आम्ही प्रोव्हाइड करतो आमच्या सलॉनमध्ये. ॲक्च्युली आमच्याकडे फेशियल ही एक खासियत आहे.
ओ.
बरेच लांबून लांबून आमच्याकडे अपॉइंटमेंट घेऊन लोकं येतात आणि आज तू त्याच्यापैकी एक आहेस.
हं. <chuckles>
तर आम्ही नक्की तुला छान सर्व्हिस प्रोव्हाइड करू. आणि दुसरी गोष्ट आहे की त्याच्यामध्ये मी कोरियन ट्रीटमेंटसुद्धा ॲड ऑन करेन.
क्या बात है! म्हणजे स्किन.
ठीक आहे, आम्ही कस्टमाइज करतो.
हं.
आमच्या सलॉनमध्ये कस्टमायझेशन होतं फेशियलचं. तर तुमच्या स्किनच्या प्रॉब्लेमनुसार, तुमच्या स्किननुसार आपण फेशियल करतो. आणि तू टॅनिंगचं जे म्हणालीस, तर फर्स्ट तर बेसिकली तुझ्या हेअर रिमूव्हलची फार गरज आहे, तर आपण ते करूया.
ओ. हं.
त्याच्यामध्ये तुझा जो मिनिमम टॅन आहे तो निघून जाईल.
येस.
आणि अगदीच वाटलं आपल्याला काही तर आपण पॉलिशिंगचा विचार केला तर करूया, पण काही बेसिक गोष्टींमध्ये सुद्धा आपण मेकओव्हर करू शकतो.
ओके. क्या बात है!
आणि मी बघितलं तर तुला ना पेडिक्युअरची गरज आहे.
चालेल, आपण पेडिक्युअर पण.
ठीक आहे, तर तू पेडिक्युअरचा पण एक्सपिरियन्स घेऊन बघ.
ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, स्टँडर्ड कॅटेगरीमधलं पेडिक्युअर करूया, बेस्ट राहील.
ओके. चालेल.
ठीक आहे,
सो आपण ह्या सगळ्या सर्व्हिस करूया आणि सुरुवात करूया. पण मला ना हे सगळं सुरू करायच्या आधी खूप अभिमान वाटतो त्या लेडीजबद्दल ज्या स्वतःच्या पायावर आज एवढं स्वतःचं विश्व उभं करतात आणि एवढं छान वाटतं ना, एवढं छान वाटतं तुझ्याशी बोलून, कॉन्फिडंट वाटतंय की मस्त वाटतंय. एकतर सगळ्या लेडीज आहेत आणि त्या लेडीजमध्ये असं जेव्हा असं वाटतं ना कोणीतरी लेडीज एक खूप छान काम करतंय, खूप छान वाटतं, प्राऊड फील होतंय.
खूप खूप धन्यवाद.
आणि आपण आता सर्व्हिसला स्टार्ट करूयात, चालेल?
येस, चालेल चालेल, चलो.
चल. तर अनघा, मला सांग, हा कोणता फॉर्म आता आपण भरतोय?
ॲक्च्युली आपण जेव्हा पण कधी प्रोफेशनल कॅटेगरीमधलं फेशियल करतो तर त्यावेळेला मी एक कन्सेंट फॉर्म भरून घेते आणि त्याच्यामध्ये तुमचे आधी तुम्ही काही सर्व्हिस घेतल्या होत्या किंवा ट्रीटमेंट काही चालू आहे का, काही स्किनमध्ये प्रॉब्लेम आहे का, तर त्याचा एक डिटेल असा तपशील आपल्याकडे असतो, जेणेकरून आपल्याला नेमकं काय करायचं आहे आपण हे डिसाईड करू शकतो.
हम्म.
तसं तर मी तुझा स्किन बघून अंदाज घेतलेलाच आहे, पण तरी पण एक आपण थोडं 1-2 मिनटं आपण कन्सल्टेशन फॉर्म भरून घेऊया.
चालेल. हम्म.
सायली, तुला कधी ब्रेकआउट आणि ॲक्नेचा इश्यू झालेला आहे का?
हो, ॲक्ने तर आपल्याला सगळ्यांनाच असतात थोड्याशा.
थोडेसे आहेतच. स्किन कधी रेड रोसेशिया कंडिशनमध्ये गेलेली आहे का?
रेडनेस वगैरे का?
येस.
अगदी जेव्हा आपण उन्हात वगैरे असतो किंवा थंडीत वगैरे रेडनेस, हां, किंवा आपण काहीतरी चोळलं वगैरे तरच.
तेव्हाच ना, अदरवाईज नाही ना? हां, तुझी स्किन ओके, ऑइली तर भरपूर तुझी स्किन आहे. आता तर तुझ्या स्किनवरती मला काही ब्रेकआउट्स दिसत नाही आहेत, अगदी हलका टॅन दिसतो आहे, त्यामुळे डॅमेज पण नाही आहे, फक्त ऑइली दिसते आहे. ओके, बाकीचा काही प्रॉब्लेम नाही आहे.
ओके.
तुला त्याच्यानंतर डार्क सर्कलचा इश्यू हलका आहे.
आहे. थोडेसे रिंकल्स पण वाटतात का माझ्या स्किनवर? नाही ना?
नाही नाही, रिंकल नाही वाटत. कंजेशन आहे, ते कंजेशन ऑइली स्किनला जनरली असतंच. तुझे लिप्स पण ओके आहेत, नो इश्यू. सध्या तू काय वापरते आहेस स्किन रुटीन केअर?
सनस्क्रीन वापरते मी, मॉइश्चरायझर वापरते, फेस वॉश, नंतर मॉइश्चरायझर, मग सनस्क्रीन.
मेडिकेटेड आहे का रिटेल काउंटरचं आहे?
नाही. नाही नाही, डर्माचं वापरते मी मोस्टली आणि डॉट कीचं आपलं सनस्क्रीन, डॉट अँड कीचं.
डॉट अँड कीचं वापरते. ओके ओके, ठीक आहे. तुला माहिती आहे त्याच्यामध्ये काय कंटेंट आहे वगैरे असं काही?
नाही.
ऑइल कंट्रोलसाठी काही वापरते आहे?
नाही.
ओके, ठीक आहे, नो इश्यू. तुला काही हार्टचा प्रॉब्लेम आहे का? ब्लड प्रेशर इश्यू आहे का?
नाही.
दातामध्ये कुठे मेटलचं इम्प्लांटेशन किंवा रूट कॅनल करून असं काही?
नाही. रूट कॅनल केलं होतं एकदा.
कॅप कुठली बसवलेली आहे?
कॅप नाही बसवली आहे मी.
नाही बसवली, म्हणजे मेटल प्लेट कुठेच नाही आहे. डायबिटीज वगैरे आहे का?
नाही.
अच्छा, ठीक आहे.
I am healthy.
Yes, very nice. ह्याच्यानंतर फेशियलनंतर मी तुला रेकमेंड करेन की तू स्किन केअर कशी केली पाहिजे आणि तुला काय वापरणं गरजेचं आहे. जनरली फेशियलनंतर माझ्याकडे मी क्लायंटला होम केअर सजेस्ट करते, तर तुला तसं मी सजेस्ट करेन. ठीक आहे?
Okay, done.
Okay, चालेल. चला मग आपण आता एक सही घेऊया तुझी आणि आपण स्टार्ट करूया. चल.
ठीक, चला जाऊयात आपण.
हां हां. सायलीसाठी आता मी जे फेशियल डिझाईन केलेलं आहे तर ते मी हायड्रा फेशियल देणार आहे, पण hydra facial combine with Korean treatment. तर कोरियन ट्रीटमेंट ही जी आहे ती माझ्याकडे 11 स्टेपमध्ये आता सध्या मी तिला करणार आहे.
तर आता आपलं फेशियल झालेलं आहे, हायड्रा फेशियल, आणि आता मी वॅक्स करते. तर वॅक्ससुद्धा आपण रिका वॅक्स करतोय. सो टॅनिंग निघतं त्याने, बघूयात रिझल्ट आल्यावर पण काय कसं वाटतंय. सो पायाला आणि हाताला आपण वॅक्स करणार आहोत आज, तर बघूयात कसं फील होतं. त्याच्यानंतर मला वाटतं आपण पेडिक्युअर करणार आहे ना, सो आपण पेडिक्युअर सुद्धा करणार आहोत. तर आता आपण वॅक्स पण केलं आणि वॅक्स तर एवढं छान आहे ना, म्हणजे मला खूप आवडलंय. जे काही टॅनिंग होतं ते एकदम रिमूव्ह झालेलं आहे टॅनिंग. आणि आता पायाला खूप जास्त टॅनिंग होतं त्याच्यामुळे ते रिमूव्ह झालं आणि त्या व्यतिरिक्त आता आपण मसाज करणार आहोत पेडिक्युअरद्वारे, त्यामुळे अजून त्याला छान मजा येणार आहे, म्हणजे मस्त दिसणार आहेत पायसुद्धा. चला मग आपण आता पेडिक्युअरला स्टार्ट करूया, चालेल? चल. तर आता आपलं हायड्रा आणि कोरियन फेशियल झालेलं आहे, त्याचबरोबर वॅक्सिंग झालेलं आहे. याचबरोबर त्यांनी मला मस्त असं ना पेडिक्युअर केलं आणि एवढं भारी रिलॅक्सेशन होतं ना, खूप रिलॅक्स वाटतंय. आता मला हेअरचं आपण करतोय, आता हेअर वॉश होईल, त्याच्यानंतर स्टायलिंग होईल आणि मग माझा मेकओव्हर लुक पूर्ण होईल. सो आता आपण हेअर वॉशला स्टार्ट करूयात.
And result is here. आणि एवढा छान लुक झालेला ना, आहा, मला खूप आवडलेला आहे आजचा माझा हा लुक. आणि खरं सांगते मी एवढी सॅटिस्फाईड आहे ना या रिझल्टमुळे, खूप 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 सुंदर दिसते. मुळात आहे ना माझ्या स्किनवर तुम्हाला दिसत असेल की स्किन किती छान दिसते, ग्लोईंग झालेली आहे स्किन आणि एकदम मस्त अशी सॉफ्ट सॉफ्ट झाली आहे स्किन. मला स्किन तर खूप आवडली आहे. हेअर तुम्ही बघू शकता की हेअर पण किती छान माझे झालेले आहेत. या सगळ्या लुकबद्दल तुला thank you so much. आणि एवढी छान सर्व्हिस आहे ना, तुम्ही सगळ्यांनी जो काही एफर्ट्स घेतलाय आज माझ्या मेकओव्हरमध्ये आणि ही जी काही तुम्ही मला छान अशी सर्व्हिस दिली ना, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना thank you so much.
Thank you so much.
घरगुती फिलिंग आलेलं आहे सगळं एकदम छान. सकाळी मी आल्यापासून बघते सगळ्यांचे एफर्ट्स आणि आता जवळजवळ संध्याकाळ झालेली आहे आणि त्या पूर्ण प्रोसेसमध्ये तुम्ही जे काही मला ट्रीट करत होतात, जे काही तुम्ही मला एका मैत्रिणीसारखं ट्रीट करत होतात, thank you so much. आणि मला खरंच तुमच्या सगळ्यांचा सर्व्हिसेस खूप आवडलेले आहेत. मी कधीच खोटं कौतुक कोणाचं कधीच करत नाही आणि मला खरं कौतुक आवडतं नेहमीच. आणि म्हणूनच मी तुम्हाला सुद्धा सांगते की ह्या सलॉनमध्ये तुम्ही नक्की या, यासाठी कारण की इकडची सर्व्हिस खूप बेस्ट आहे. हायजीनच्या बाबतीत 10 on 10 आहे हे सलॉन. आणि याचबरोबर मला वाटतं चार्जेस पण खूप कमी आहेत, म्हणजे अगदी खिशाला परवडणारे आहेत. तर अनघा, मला ना तुझ्या सर्व्हिसबद्दल तर खूप आवडलेलंच आहे, नो डाऊट. पण आहे ना, तू मला सांग की तुझी अकॅडमी सुद्धा आहे, त्या अकॅडमीबद्दल सुद्धा मेन्शन कर.
हो, नक्की नक्की. Actually Anagha salon and academy आम्ही सर्व्हिसेस पण प्रोव्हाइड करतो आणि आमची अकॅडमीसुद्धा आहे. तर माझ्याकडे बेसिक ब्युटी कोर्सेसपासून ते अगदी एस्थेटिक लेवलच्या कोर्सेस आम्ही प्रोव्हाइड करतो, ज्याच्यामध्ये स्किन, हेअर, मेकअप आणि परमनंट मेकअप आणि नेल एक्सटेन्शन्स इन्क्लूड आहे. सो ज्यांनासुद्धा कधी काही एक्सपिरियन्स घ्यायचा असेल, अकॅडमीमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल, तर तुम्ही फील फ्री ॲडमिशन घेऊ शकता. आणि आमची अकॅडमी ही सीवूड्समध्ये आहे, जी अनघास ब्युटी अकॅडमी म्हणून आहे.
Thank you Anagha, thank you so much. आणि तुम्हा सगळ्यांना thank you so much.
Thank you so much.
आणि मला सगळ्यांची नावं घेऊन आवडेल सांगायला यांनी, कारण एवढी सुंदर मला ट्रीट केलं ना, सो प्लीज सांग.
नीता जिने फेशियल केलं, रुही जिने वॅक्सिंग केलं, सुनीता पेडिक्युअर केलं, प्रियंका जिने आपल्याला सपोर्ट केला ओव्हरऑल, आणि अंतरिक्ष ज्याने हेअर केले.
आणि तुला सुद्धा thank you Tu.
Thank you so much.
<laughs>
आणि मी जिने कन्सल्ट केलं. <laughs>
येस, मला खरंच खूप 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 सर्व्हिस आवडलेली आहे.
मीही तुझे आभार मानते. Lokmat Sakhiकडून तू इथे आलीस आणि आमची सर्व्हिस तू घेतलीस आणि हे पण आमच्यासाठी पण अभिमानास्पद आहे. So thank you so much.
अरे खरंच. आणि तुम्ही सुद्धा जुईनगरमध्ये किंवा नवी मुंबईमध्ये खूप छान सलॉन शोधत असाल ना, तर आता तुम्हाला Address सुद्धा मिळणार आहे खाली. सो नक्की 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 व्हिजिट करा. जूनपासून इथे ऑफरही सुरू होत आहेत आणि त्याचबरोबर इकडचे रेटसुद्धा खूप रिझनेबल आहेत. नक्की या, व्हिजिट करा आणि इकडची सर्व्हिसचा लाभ घ्या. खरंच मला खूप आवडलं आहे, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आणि आजचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कोणती सर्व्हिस तुम्हाला जास्त आवडली, जर तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये विचारा आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.